म्हणता त्याला काय म्हटलं पाहिजे त्यांना अजून ज्ञान नाही ना शिक्षण क्षेत्रात काय काम केलं पाहिजे कसं काम करायचं त्याच्यामुळे त्याला शिकायला वेळ लागणार गेल्या सहा वर्षापासून सातत्याने मी हे काम करतो आणि त्याच्या वया इतक्या मला ह्या शिक्षण क्षेत्रातला अनुभव आहे त्याच्यामुळे पक्कूच येतो हा साधारण एक असं बोललं जातं की शिक्षक निवडणुकीमध्ये पैठण्या आणि आत्ताच्या ट्रेंडमध्ये नथा त्याच्यानंतर कपडे वाटले जात आहे नेमकं काय का ह्याच्या मागचं नाही आता निवडणूक आयोगाने पत्रकार आणलेलं आहे माझीसुद्धा ज्या नथा वाटल्या सोनं वाटलं म्हणता खोटं नकली सोनं वाटलं ह्याची चौकशी नक्कीच झाली पाहिजे शिक्षण क्षेत्राला खालीबा आहे आणि आमच्या शिक्षकांना बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे जिनी काही केलं असल नथ वाटलं म्हणा काही वापणं असल तर त्याची चौकशी नक्की झाली पाहिजे याची मी समज आहे ह्याच वाटपावरनं मालेगावमध्ये व्हिडिओ काही व्हायरल झालेले त्याबद्दल काय सांगाल त्याच्यात तुमचं नाव घेतलं जाते नाही त्या व्हिडिओ मी काय अजून बघितलेला नाही नाव घेण्याचं काम कोणी खोटं एकवीस उमेदवार कोणीतरी त्यांच्यातलं ज्या कदा कार्यकर्ता उभं करायचं त्यांनी सांगायचं त्यांचं नाव सांगा हे तर राजकारणाची पॉलिसी आहे ना त्यांच्याकडे दुसरं काहीच नाही मी इतकं प्रचंड काम केलेलं आहे ह्या राज्यातल्या शिक्षकांना उत्तर महाराष्ट्रातल्या शिक्षकांना पंधराशे कोटी रुपयाचे बिलं मंजूर करून दिलेले आहे जे माध्यमिकचे शिक्षक आहेत त्यांना अकराशे साठ कोटी रुपये दिलेले आहे जे ज्युनियर आज चाळीस टक्के पगार येतात त्यांना सोळाशे पन्नास कोटी रुपये मिळवून दिले आजपर्यंत ह्या उत्तर महाराष्ट्रामध्ये मी आमदार झाल्यापासून प्रत्येक शिक्षकांचा पगार एक तारखेला नाही एकतीस तारखेला त्यांच्या अकाउंटला येतो एक तारखेला त्यांना पैसे मी इतके चांगले चांगले काम असे चांगले निर्णय मी ह्या मतदारसंघात घेतलेली अनेक लोकांच्या अनुकंपाच्या ऑर्डर्स मी जागेवर काढून देण्याचा जा प्रयत्न केला आहे ह्या मतदारसंघामध्ये सातत्याने शिक्षक दरबार ही कल्पना निया निया नंतर मी आणल्यानंतर असंख्य आमच्या शिक्षक बांधवांचे काम झाले यापूर्वीच्या आमदारांनी काय केलं याच्यावर मला बोलायचं नाही पण मी एकमेव आमदार असा आहे तुमच्या शिक्षकांसाठी जुन्या पेन्शन योजनेसाठी सुप्रीम कोर्टातसुद्धा लढतो आहे महाराष्ट्र सरकारच्या विरोधात लढतोय आमच्या शिक्षकांना न्याय कसा मिळाला याच्यासाठी सातत्याने आंदोलनं केलेली आहे मैदानाला मैदानला सोळा दिवस अमरावण उपोषण करणारा मी हा पहिला आमदार आहे राज्याच्या आयुक्त सुरेश मांजरे यांना बावीस तारखेला बावीस डिसेंबरला इथं मी सभेसाठी बोलवलं होतं आणि त्यामध्ये सांगितलं की का अशैक्षणिक कामं आम्हाला फार दिलं होती येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांसाठी अशैक्षणिक कामंसुद्धा आम्ही बंद करणारे हा एक माझ्यासाठी सुद्धा मोठा दिलासा आहे ह्या उत्तर महाराष्ट्रामधून शिक्षक मतदारसंघातून राष्ट्रवादीने त्यांचा उमेदवार दिला त्याची माघारी पण नाही झाली आणि मग आता हा नेमका काय प्रकार आहे नाही नाही ही राजकारणाची खेळ असते आपण मागे मागं बघितलं असताना राज्यसभेवर हो। संजय राऊत साहेबांच्या नावाला काय झालं कोणते कोणते माणसं गेले हे पसंती क्रमांकाचं मतदान आहे हे त्याच्यामुळे ही राजकीय खेळी करायला लागती ला ला त्याच्यामुळे पक्षाच्या सर्व लोकांनी एकमत करून ही राजकीय के खेळी केलेली आहे असं नक्कीच मला वाटतं या बातमीपत्राचे प्रायोजक आहे एल आय सी ऑफ इंडिया जिंदगी के साधवी जिंदगी के बादवी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस